येवला शहरातील श्री कालिका प्राथमिक विद्यामंदिर शाळेत वार्षिक स्नेह संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शाळेतील एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कोळी गीत, भांगडा, लावणी, वारकरी नृत्य असे विविध कलाविष्कार सादर करत सर्वधर्म समभाव असा संदेश देण्यात आला. कार्यक्रमासाठी येवला केंद्राचे केंद्रप्रमुख श्री दंडगव्हाळ सर, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ शिरोडेताई, सर्व सदस्य व पालक वर्गाची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सर्व नृत्य गीताचे भरभरून कौतुक करत केंद्र प्रमुख तसेच पालकांनी भरघोस रोख स्वरूपात बक्षीसही दिलीत. विद्यालयाची दैदिप्यमान वाटचाल मुख्याध्यापिका सौ ठाकूर मॅडम यांनी मनोगतातून मांडली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भीमरंजना माहेर, शोभा आहेर तसेच विद्यार्थ्यांनी केलंय. तसेच शाळेत आनंद मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलं. त्यातही सु सर्व माता पालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. इडली, ॲप्पे, पावभाजी, समोसे, सँडविच, मेदूवडा, साबुदाणा वडा, चना चरपटरी, कुल्फी असे विविध या कार्यक्रमाला विस्तार अधिकारी प्रकारचे स्टॉल लावले होते. या मारवाडी साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वांनी या सर्व पदार्थांचा आस्वाद घेत मनमुराद आनंद लुटलाय. दोघेही कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका Thakur madam, Aher sir, Shobha Aher, Khandijod sir, Borse sir, Ranjana Aher, Sonawane sir, Shinde sir यांनी नियोजन केलंय.
प्राथमिक विद्यामंदिर येवला शाळेमध्ये आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्यामध्ये सगळ्या माता पालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ घरून बनवून आणून या ठिकाणी स्टॉल लावले. त्यामध्ये इडली, उत्तप्पा, मासवडी, पावभाजी, सँडविच, कुल्फी, समोसा, साबुदाणा वडा या प्रकारचे असंख्य पदार्थ त्यांनी बनवून आणलेले होते. सर्व विद्यार्थ्यांनी तसेच माता पालकांनी यामध्ये सहभाग घेत त्याचा आनंद घेतला. धन्यवाद. तसेच काल शुक्रवार रोजी आमच्या शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आलेले होते. वार्षिक स्नेहसंमेलनासाठी सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी खूप उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांची तयारी ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे करून आणून त्यात सहभाग घेतला. तसेच काही पालकांनी देखील या ठिकाणी स्टेजवर आपले नृत्य सादर करून आनंद साजरा केला.